आज आपण ओल्या वाटाण्याची खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी भजी बनवणार आहोत. ही ओल्या वाटाण्याची भजी चवीला एकदम टेस्टी लागतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ओल्या वाटाण्याची कुरकुरीत भजी बनविण्यासाठी इथे मी एक वाटी फ्रेश ताजा ओला वाटाणा घेतला आहे. वाटाणा घेताना नेहमी फ्रेश ताजा घ्यायचा आहे, जेणेकरून भजी एकदम टेस्टी लागतात. आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचेत आणि त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा ओवा टाकून ओला वाटाणा मिक्सरला जाडसर असा फिरवून घ्यायचा आहे. अगदीच फाईन पेस्ट बनवायची नाही आणि पाणी न टाकताच आपण हे जाडसर असं वाटण बनवून घ्यायचं आहे. पाणी न टाकता ओला वाटाणा मिक्सरला जाडसर असा फिरवून घेतला आहे, तो आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक मीडियम साईजमधला उभा पातळ चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा इथे तुम्ही बारीक कट करून देखील घेऊ शकता, मात्र इथे मी कांद्याचे उभे पातळ स्लाइस घेतले जेणेकरून भजी एकदम कुरकुरीत होतात. आता त्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि पाव चमचा लाल तिखट. लाल तिखट वापरताना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण ऑलरेडी वाटणमध्ये हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भरपूर सारी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आणि सर्वात शेवटी अर्धी वाटी बेसन पीठ टाकून हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण ऑलरेडी वाटाण्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामध्येच हे पीठ मळलं जातं. इथे मी एक वाटी ओल्या वाटाण्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. इथे आपण कुरकुरीत भजी बनवत असल्यामुळे पाण्याचा अजिबात वापर करत नाही. पाण्याचा जर वापर केला तर हे पीठ थोडंसं सैलसर बनतं, ज्यामुळे भजी कुरकुरीत होत नाही, थोडीशी मऊसूत बनतात. त्यामुळे शक्यतो पाण्याचा वापर न करता हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण पाण्याचा वापर न करता हे पीठ मळून घेतलं आहे. आता याची आपण लगेच भजी बनवून घेऊयात. हे पीठ रेस्ट करण्याची गरज नाही. त्यासाठी मी कढईमध्ये तेल देखील गरम करून घेतलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपण एक एक भजी या पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण खेकडा भजी तेलामध्ये सोडतो अगदी त्याच पद्धतीने हलकंसं हाताने प्रेस करायचे आणि भजी तेलामध्ये सोडून घ्यायच्यात, म्हणजे खेकड्यासारखा आकार येतो आणि भजी एकदम कुरकुरीत अशी तळली जातात. भज्यांना मस्त कुरकुरीतपणा येतो. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर बघा या पद्धतीने तेलाचे बुडबुडे कमी झाले की ही भजी आलटून पालटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडने खमंग खरपूस होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायचे. मीडियम फ्लेमवरतीच ही भजी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. भज्यांचा कलर देखील चेंज झाला आहे बघा, हलकासा लाईट गोल्डन कलर आला आहे आणि भज्यांना कुरकुरीतपणा देखील आला आहे. भजी आपली फ्राय झाली आहेत. आता ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने उरलेली सर्व भजी फ्राय करून घ्यायचे आहेत. ओल्या वाटाण्याची खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी भजी तयार झाली आहेत. या पद्धतीने तुम्ही ओल्या वाटाण्याची भजी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.